आत्ताच एवढ्यात माझी सुंदर शाळा, माननीय मुख्यमंत्र्यांची जी योजना आहे त्यानुसार आपल्या शाळेत सुद्धा हा उपक्रम राबवला गेला आणि त्या उपक्रमामध्ये एक कौशल्य नावाचा भाग होता. कौशल्य माहिती आहे तुम्हाला? कौशल्य कौशल्य काय असतं? कोण सांगतं कौशल्य? स्किल माहित आहे तुम्हाला? मुली भाकरी चपाती करता का? गोल येते का? येते. गोल भाकरी किंवा गोल चपाती येणं याला कौशल्य म्हणतात. आहे का? कौशल्य म्हणजे साधी सोपी गोष्ट आहे ना, काय फार भारी लागत नाही त्याला. मुलं किंवा मुली सायकल चालवता? सायकल चालवणं हे सुद्धा कौशल्य आहे. चांगलं लिहिणं, चांगलं वाचणं, चांगलं बोलणं, भाषण करणं, गायन करणं, रांगोळी काढणं, चित्र काढणं, या सगळ्या गोष्टी कौशल्याच्या आहेत. ठीक आहे. आता आपण कौशल्याचा काही नमुना बघूया. या ठिकाणी तुम्हाला काय दिसतं का? काय आहे? लहान मुलांना गिरवण्याचा सराव करण्यासाठी ही कोरलेली अक्षर आहेत. आता लक्षात आलं तुमच्या? याच्यामध्ये पेन्सिल किंवा पेनाचं टोक फिरवायचं आणि लिहिण्याचा सराव आपल्याला याच्यामधून करता येईल. आता कौशल्याचं सांगण्याचं महत्त्वाचं कारण असं की उद्या तुम्हाला काही नोकरी धंदा किंवा काय तुमच्या आवडीचं जे आहे ते करायचंच आहे. तुमच्या घरामध्ये काही किरकोळ बांधकाम, सिमेंटचं, विटाचं काय करायचं आहे. तुमच्या गावामध्ये चार कारागीर आहेत, ए बी सी डी. तुम्ही कोणत्या कारागिराला बोलवाल? ए कारागिराला बोलवाल. का बरं? तुम्ही ए कारागिराला का बोलवाल? त्याचं कौशल्य चांगलं आहे, बरोबर आहे. उद्या तुम्ही अशाच प्रकारे काहीतरी कामधंदा करणार आहे, काहीतरी कला शिकणार आहे, काहीतरी त्याच्यावरती तुम्ही उपजीविका करणार आहे, बरोबर आहे. मग त्यावेळी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने तुम्हाला जर बोलवावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्याकडे जे कौशल्य आहे ते कसं असलं पाहिजे? ए क्लास, बरोबर? ए बी सी डी मग सांगितलं ना मी. म्हणजे तुम्हाला या कौशल्याचं महत्त्व आतापासून लक्षात यायला हरकत नाही. हे मी हाताने करून बनवलेलं आहे, दिसतंय तुम्हाला? लहान मुलांना लहान मुलांना याचा उपयोग होऊ शकतो गिरवण्यासाठी, सराव करण्याचा. या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय? काय म्हणतात त्याला? हा तक्ता आहे, याच्यामध्ये काना मात्रा उकार वेलांटी, ठीक आहे, मात्राचा तक्ता आहे. आता याचा उपयोग आपण कशासाठी करणार आहे? चौदा खडे शिकण्यासाठी आपण उपयोग करणार आहे. बरं, पहिलीचं कोण आहे का? पहिलीचं ये ये हे कोणतं अक्षर आहे? क. बरं, पहिल्या घरात ठेव क, या पहिल्या घरात ठेव. हे पहिलं घर आहे ना, पहिल्या घरात ठेव. आता काय झालं? क. हा, पुढच्या घरात जा, आता याला घेऊन जा. हा, आता काय झालं? कला काना का. हा, पुढच्या घरात जा. कला पहिली वेलांटी की, बोल. हा, आता इथे कला दुसरी वेलांटी की. पुढे जा. कु. पुढे पुढे, व्हेरी गुड. पुढे, very good, very good. को. हा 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 बोल. क. पुढे कौ. पुढे कम कहा. आणि पुढे पुढे हा काय? क्रू. ठीक आहे, व्हेरी गुड. तुझं नाव काय? दुर्वा. दुर्वा मॅडमने आज आपल्याला क ची चौदा खडी शिकवली. जरा मॅडमसाठी टाळ्या वाजवा. आता हा जो तक्ता आहे याच्यामध्ये तुम्हाला वाटेल की र आपण चालू शकतो, र रा री री, बरोबर आहे. पण इथे आला तर काय होईल? हे चालणार नाही. मग हे जे दोन अक्षर आहेत ना, त्याच्यासाठी मी हा दुसरा रू बनवलेला आहे. ठीक आहे, आपण या ठिकाणी आलं ना, र ज्यावेळी शिकू ना त्यावेळी आपण हा दुसरा उकार जो आहे रचा रचा तो या ठिकाणी ठेवणार आहे. हा पहिला उकार आहे रचा. र शिकताना आपण पहिला उकार शिकू त्यावेळी हे अक्षर आपण ठेवणार आहे. तर हे जे अक्षर आहे हे सगळे अक्षर इथे टेबलवर आहेत आणि आपल्याला ज्यावेळी चौदा खडी शिकायची असेल त्यावेळी आपण हे शिकू शकतो. हे काय आहे? घड्याळ. तुम्हाला पुस्तकात आहे का शिकायला? कितवीला आहे?
चौथीला आहे कालमापन. ठीक आहे. चौथीचं कोण आहे यापुढे? चौथीचं, तू चौथीला आहेस. आता या घड्याळ शिकवायचं आहे, शिकव. काय नाव तुझं? गोवर्धन. गोवर्धन सर आता आपल्याला घड्याळ शिकवणार आहे. घड्याळ हा सांग, एक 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 घड्याळाचं एक एक सांग. घड्याळ शिकवायचं त्या पद्धतीने सांगायचं. हा, व्हेरी गुड. आधी आधी सांगायचं की हे घड्याळ आहे, या घड्याळामध्ये एक ते बारा आकडे असतात, तासाचे आकडे. ठीक आहे. हा लहान काटा तासाचा, हा मोठा काटा मिनिटाचा. ठीक आहे, बरोबर आहे. आता बारा वाजून पाच मिनिटं झाले. आपण आहे ना आधी तासा तासाचं बघूया. ठीक आहे. आता समजा एक पाच दहा मिनिटाचं, नंतर पंधरा अर्धा तास, ते नंतर बघू. हा हा आता किती? हा आता पुढे एक. हा आता पुढे. बरं, सगळ्यांना दिसतंय का? किती वाजले आता? पुढे. आता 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 पाच पाच मिनिट. आता पाच पाच मिनिट. नाही, आता किती? पाच वाजून. हा आता पाच वाजून दहा मिनिटं सांग. हा हा आता ठीक आहे. हा चल आता बस. हा आता तुम्हाला घड्याळाचा अंदाज आला. ही वस्तू सुद्धा मी हाताने बनवलेली आहे. सुंदर आहे वस्तू. या ठिकाणी तुम्हाला काही कोडी दिसत आहेत. कोडी इथे खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाही दिसलं तर नाही दिसलं, काय काय काही फार भारी काम नाहीये. तर ही जी कोडी आहेत ना, ही आपल्याला सगळ्यांनी खाली बसा.
चल बस खाली. ए खाली बस. हाताची गाडी, हाताची गाडी.
या ठिकाणी काही कोडी आहेत आणि ही कोडी सुद्धा आपल्याला सोडवायची आहे.
इकडे बस.
कोडी सोडवल्याच्या नंतर तुमची बुद्धी तल्लख होणार आहे की नाही? मेंदूला खुराक म्हणतात तसं. हे अकरा चौरस आहेत आणि हे या फ्रेममध्ये बसवायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला आपल्या बुद्धीचा, बुद्धी कौशल्याचा वापर करून कोडं सोडवायचं आहे.
या ठिकाणी तुम्हाला एक शैक्षणिक साहित्य दिसतंय. इथे काही त्रिकोण आहेत, काही चौरस आहेत. याच्यामधून आपण अ अधिक ब चा वर्ग शिकू शकतो, अ वजा ब चा वर्ग शिकू शकतो, अ वर्ग अधिक ब वर्ग बरोबर क वर्ग हे सुद्धा आपण शिकू शकतो. आता या ठिकाणी तुम्हाला काय दिसतं? चार त्रिकोण आहेत आणि एक चौरस आहे. त्या चौरसाचं नाव काय आहे? क वर्ग आहे. क दिसतोय का तुम्हाला? सी आहे ना, सी म्हणजे क वर्ग म्हणून. आता मी जर समजा हा क वर्ग बाजूला काढला,
खाली बसायचं ना, खाली बसायचं, उभं नाही राहायचं. सरळ खाली.
आता बघा मी क वर्ग बाजूला काढून अ वर्ग आणि ब वर्ग याच्यामध्ये ठेवलेला आहे. दिसला तुम्हाला? जागा तेवढीच आहे, जागेमध्ये बदल झाला का? जागा तेवढीच आहे ना. म्हणजे फक्त क वर्ग मी बाजूला काढला आणि त्याच्या जागी अ वर्ग आणि ब वर्ग हे दोन मी ठेवले. मग आता याचा अर्थ काय होतो तुम्हाला माहित आहे मोठे मुलं? म्हणजे हा जो क वर्ग आहे हा अ वर्ग आणि ब वर्ग याच्या बरोबर आहे का? मग आता हे काढून मी ते दोन बसवले, म्हणजे याचा अर्थ काय होतो तुमच्या लक्षात येत आहे का? हा क वर्ग याच्यामध्ये होता तो मी काढला आणि त्या जागी अ वर्ग आणि ब वर्ग बसवला. मग क वर्ग आणि अ वर्ग आणि ब वर्ग यांचा काही संबंध आहे का? हा क वर्ग या दोघांच्या बरोबर आहे की नाही? तुमच्या लक्षात येत आहे ना? कारण याने जेवढी जागा घेतली होती ना तेवढीच जागा या अ वर्ग आणि ब वर्गाने घेतलेली आहे, जागा तेवढीच आहे ना. म्हणजे आता तुम्ही सांगा मला, याचा अर्थ असा होतो की हा जो क वर्ग आहे हा अ वर्ग अधिक ब वर्गच्या बरोबर आहे. याला पायथागोरस सिद्धांत म्हणतात आणि ते आपल्याला पुढे पुढे नंतर शिकायचंच आहे. ठीक आहे, मी तुम्हाला प्रत्यक्ष जे मॉडेल आहे या मॉडेलच्या साहाय्याने काय काय वस्तू, काय काय घटक आपल्याला शिकता येतील हे एक उदाहरण म्हणून मी दाखवतोय.
या ठिकाणी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आहे. आहे साधं सोपं आहे. कुणाला येते बेरीज वजाबाकी? इथे येतं कोणी सोडवायला? ये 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 ना, तू येतेस, ये. आता आता आपली मैत्रीण, काय नाव तुझं? दीपाली. हे जे इक्वेशन आहे, समीकरण, हे सोडवून दाखवणार आहे. सोडव, कर सुरुवात, सुरुवात कर. हो, एक सोडवला की सगळे सुटणार आहे. हा, कर सुरुवात. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार असे सगळे याच्यामध्ये आहेत आणि हे आपल्याला सोडवायचे आहे. हा बरं, याच्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा हिंट ज्याला म्हणता येईल, सरक बाजूला, सरक, त्याला धक्का लागला. हा बस. तुम्हाला याच्यामध्ये चिन्ह दिसतं ना, इथे इथे बेरीज आहे, इथे बरोबरचं चिन्ह आहे. हे पहिल्या घरात असतं का कधी? शेवटच्या घरात असतं का कधी? म्हणजे पहिल्या घरात सगळे आकडे असतील, शेवटच्या घरात सगळे आकडे असतील. बाकी हे जे चिन्ह आहे हे मधल्या जे पाच पट्टे आहेत त्याच्यामध्ये असणार आहे. चला, कोण सोडवतं का कोण? हा सांग ना. हा कशाचं कशाचं? नाही नाही नाही, हे सॉल्व the equation म्हणजे काय आहे की हे जे समीकरण आहे ना हे सोडवायचं आहे. एक पट्टी लागली ना की सगळे उत्तर बरोबर येणार आहे. हा बरं, मी आता सोडवून दाखवतो तुम्हाला, ठीक आहे? हे समीकरण मी सोडवून दाखवतो, थोडंसं लक्ष द्या तुम्ही. तुम्हाला मी आता सांगितलं की पहिल्या घरामध्ये आणि शेवटच्या घरामध्ये तुम्हाला हे चिन्ह दिसणार नाहीये. मग या शेवटच्या घरात याच्यातलं काय दिसणार आहे तुम्हाला? याच्यामध्ये चिन्ह नाहीये, हे आपण शेवटच्या घरात ठेवूया, ठीक आहे.
एकच मिनिट. कुरण वस्तीत कोण कोण राहतं? कुरण वस्तीकडे राहणार कोण कोण? वरती बोट करा बरं. फक्त एकच मिनिट उभं राहा. कुरण वस्तीवाले एक दोन तीन. दीपक पिंपळे ना? चौघांची नाव लिहिले. तुझं नाव लिहिलं, तुझं लिहिलं, तुझं तुझं लिहिलं. तुझं काय नाव? पूनम ना? तू पण पूर्णातच राहते?
उभे राहा, उभे राहा. तुझं नाव काय? हा,
हा हा आता आपण
इकडे बघा.
ठीक आहे, तुम्हाला हे
पाच मिनिटं फक्त झालं त्यांचं, एक पाच मिनिटं.
पाचच मिनिटं तुम्ही म्हणाल तर आत्ताही थांबू, मला काय हे फार हे जे चालू आहे एवढं संपवतो मी. आता बघा, आपल्याला पहिली आणि शेवटची पट्टी आपण ठेवलेली आहे. पहिल्या पट्टीमध्ये चिन्ह नाही आहे, शेवटच्या पट्टीमध्ये चिन्ह नाही आहे. आता उरलेल्या ज्या पट्ट्या आहेत त्या चिन्हाच्या आहेत. आपण जर समजा ही पट्टी इथं ठेवली, हा आता कोण येतं इथं माझ्याकडे सांगायला? कोण येतं? कोण येतं का? हा ये ये ये. हा आता पहिली ओळ सांग, पहिली ओळ समजावून सांग. नऊ अधिक पाच, हा किती झाले? वजा सहा. हे वजा सहा आहे ना, वजा सहा किती? हा बरोबर आठ. बरोबर, पहिली लाईन बरोबर आली का? हा जा बस. हा चला दुसरी लाईन. ये हे काय? हा बोल. एकोणसाठ अधिक बरोबर किती? पासष्ट बरोबर आहे. हा चला पुढची लाईन. हा ये इकडे. हा तिसरी ही लाईन. काय? सहा भागिले दोन किती? सहा भागिले दोन किती? हा सहा भागिले दोन किती?
जाऊ दे, बस. हा, जाऊ दे. हा, कोण येतं? हा, हे काय? सहा सहा भागिले दोन किती? हा, बस. कोण येतं? तिसरी लाईन सांगायची आहे. कोण येतं? म्हणजे सहा भागिले दोन किती? सहा भागिले दोन. सहाला दोनाने भागितलं किती येतं? सहा भागिले दोन. ये. सहा भागिले दोन किती? सहा भागिले दोन बारा. सहा भागिले दोन. हा, ये इकडे, ये इकडे. सहा भागिले दोन. हा, ये इकडे. आता आठ वजा पाच किती? हा, सहा भागिले दोन बरोबर तीन. आठ भागिले पाच बरोबर किती? म्हणजे हे बरोबर तीन बरोबर तीन. आठ बरोबर. हा, बस. आता शेवटची लाईन, शेवटची लाईन कोण सांगतं? शेवटची लाईन कोण सांगतो? तुला सांगायचं? ये.